नमस्कार प्रेक्षक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. navnit rana आणि bacchu kadu यांच्यामधला वाद टोकाला जाण्याची दाट शक्यता आहे. navnit rana आणि bacchu kadu हे राजकीय वैरी असल्याचं आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळालेलं आहे. त्यांच्यावरच्या एकमेकांनी केलेल्या टीका ह्या सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेल्या आहेत. navnit rana यांना पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीनं अमरावती लोकसभा निवडणूक लढवण्यासाठीची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांनी युवा स्वाभिमानी पक्षाचा काल बुधवारी उशिरा राजीनामा दिला. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आता navnit rana Amravati Lok Sabha निवडणूक लढवणार आहेत भारतीय जनता पार्टीकडून. bacchu kadu हे महायुतीमधले घटक पक्ष आहेत, मित्र पक्ष आहेत आणि bacchu kadu यांनी navnit rana यांच्या उमेदवारीबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी वारंवार आपल्यावर जहरी टीका केलेली आहे. जे आरोप लागलेले आहेत ते चुकीचे आहेत, जे आम्ही गोष्टी केलेल्या नाहीत त्या गोष्टींचे आरोप आमच्यावर लावले, शिंतोडे उडवले, अशा प्रकारची नाराजी, अशी भावना जी आहे ते बच्चू कडूंनी व्यक्त केली. ज्या प्रकारे शिंदे सहकारी घेऊन शिवसेनेमधून बाहेर पडले, सुरत गुवाहाटीला गेले, त्याच्याबरोबर बच्चू कडूसुद्धा होते आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये navnit rana, रवी राणा या दोघांनी सडकून टीका केली होती बच्चू कडूंवर. खोके घेऊन जाणारे लोक आम्हाला शिकवणार का, आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवू वगैरे वगैरे अशा प्रकारच्या टीका ज्या आहेत त्या बच्चू कडूंवर लावल्या होत्या. एकीकडं भारतीय जनता पार्टीमध्ये असताना सुद्धा अशा प्रकारचे आरोप केले जात होते, म्हणजे तो नवनीत राणांकडून भारतीय जनता पार्टीला घरचा आहेर होता असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. आणि या सगळ्या गोष्टींमुळे bacchu kadu आता आक्रमक झालेले आहेत. navnit rana कशा निवडून येत आहेत हेच आम्ही पाहतो असं त्यांनी आता आव्हान दिलेलं आहे. आणि बच्चू कडूंचं हे आव्हान navnit rana यांना पेलवणार का हा सगळ्यात मोठा सवाल आहे. कारण नवनीत राणांकडे काय नेमकी राजकीय पार्श्वभूमी आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत.
आणि मी खूपदा हेच म्हटलंय की गेल्या पाच वर्षापासून काम करत असताना ज्या इंडिया घटक म्हणून मी गेल्या पाच वर्ष त्या केंद्रामध्ये रिप्रेझेंट करत असताना मोदीजींच्या विचारावर देशाला पुढे आपण कसे आणलं पाहिजे, ज्या पद्धतीने आमचे आदरणीय प्राईम मिनिस्टर काम करत आहे आणि गृहमंत्रीजी जे काम करत होते त्याच विचाराने मी गेल्या पाच वर्षापासून काम करत होती एनडीएचे घटक म्हणून. काही लोकांनी विचारलं की आता आपण एक इंडिपेंडेंट पासून एक पक्षामध्ये आले तर कसं? माझी विचारधारा कधीही वेगळी नव्हती. आम्ही घटक म्हणून काम केला, पण तोच विचारधारांनी पाच वर्ष पूर्ण केले. आणि बावनकुळे साहेबांचा नेहमी आणि आमचे देवेंद्र दादाजींचं दादाचं नेहमी आमच्या सोबत पाठिंबा राहिलेलाच आहे. ते आमच्या पाठीशी होतेच. दोन हजार चौदा पासून रवीजी एक विधानसभा सदस्य म्हणून, एक आमदार म्हणून त्यांच्या पाठीशी होते. ऑपोजिशन मध्ये बसलो तरी आम्ही त्यांच्या सोबतच होतो. ऑपोजिशन मध्ये राहून पूर्ण वेळ ते तेहतीस महिना आम्ही पूर्ण लढा दिलं. मोदीजींच्या विचाराला महाराष्ट्रामध्ये कुठेही दबू दिलं नाही आणि ते नेहमी आवाज उचलत गेलो. ऑपोजिशन मध्ये असतानाही सुद्धा सोबत होतो आणि जेव्हा सरकार आली तेव्हाही आम्ही सोबत आहे.
कारण विचारधारा एक असल्याने आम्ही वेगळं होऊ शकत नाही. आणि आज बावनकुळे साहेबांच्या हातून आज भाजप पक्षामध्ये आज माझा प्रवेश झाला, त्याच्यासाठी दादा आपला मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आमचे एक साधी कार्यकर्ता म्हणून, कारण स्वाभिमानमध्ये काम करत असताना गेल्या बारा
निवडणूक पाहिली पाहिजे. आपल्यापेक्षा ज्याला पाळणं आहे ते टार्गेट खरं लक्षात घेऊन आपण समोर गेलो पाहिजे. कोणता उमेदवार कोणत्या पक्षाचा कोण निवडून येतो हा विषय महत्त्वाचा नाही. रवी राणा पाळणं, त्याच्या नवनीत राणा पाळणं हे महत्त्वाचं आहे. आता दाखवू ना पैशात दम आहे का आमच्या प्रामाणिकपणे. म्हणजे खोके घेतल्याशिवाय आम्ही पाठिंबा दिला नाही. अरे असं असतं तर कधीचं आमचं चित्र पलटवलं असतं, आम्ही एखाद्या पक्षात घेता आलं असतं. तुझ्यासारखा स्वाभिमान पक्ष विकून भाजपमध्ये दावणीला नाही बांधलं असतं आपण. पक्ष जेव्हा कार्यकर्त्याचा विचार करत नाही तेव्हा कार्यकर्त्यांनी पक्षाचा विचार काही क्षणापुरता करू नये. तसंही चारसो के पार आहे, त्याच्यानं एक सीट गेली तर काही फरक पडणार नाही. तीनशे खासदार आले तरी सत्ता बसतच मोदी साहेबाची. तर एक दिन लावा, हा अतिरेक थांबवा. वाटे भाजपच्या कार्यकर्त्यालाही मी विनंती करेल, अब की बार चारसो के पार, तर एक एक दोन सीटा गेल्या अशा ज्या मस्तीत आलेल्या, घालवा यांना.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये नवनीत राणा ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून पुरस्कृत उमेदवार म्हणून निवडणूक लढल्या होत्या. त्यांनी शिवसेनेचे खासदार आनंदराव अडसूळ यांना सदोतीस हजार मतांनी जे आहे ते दोन हजार एकोणीसमध्ये पराभूत केलं होतं. त्यानंतर नवनीत राणा या राजकारणामध्ये सक्रिय राहिल्यात. त्यांनी युवा स्वाभिमानी पक्ष जे आहे ते स्थापन केला होता. मध्यंतरीच्या काळामध्ये युवा स्वाभिमानी पक्षाच्या बॅनर लावल्यावरून आणि विविध कार्यक्रमामध्ये प्रमुख ते त्या ठिकाणी उपस्थित राहण्यामुळे भारतीय जनता पार्टीची चिन्ह किंवा भारतीय जनता पार्टीचं नाव लावला होता. त्यांच्या पक्षाची जी आहे ती प्रसार प्रचार करण्याचे आरोप नवनीत राणा, रवी राणा यांच्यावर झाले होते आणि त्या आरोपांमुळे त्यांना अनेक वेळा पक्षाच्या श्रेष्ठींचा किंवा मग पक्षातील कमिटीचा जो आहे तो त्रास सहन करावा लागला. आता निवडणूक लढवण्याच्या तोंडावर जे आहे ते नवनीत राणा यांना युवा स्वाभिमानी पक्षाचा जो आहे तो राजीनामा देऊन उमेदवारी स्वीकारावा लागलेली. राजीनामा देत असताना त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आल्याचंही आपल्याला काल पाहायला मिळालं. नवनीत राणा यांच्या बाबतीमध्ये अनेक गोष्टी घडणार असल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतं, कारण नवनीत राणा या मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीलाच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पुरस्कृत उमेदवार होत्या. त्या ठिकाणी अमरावती लोकसभेमध्ये सहा विधानसभापैकी एक उमेदवार जो आहे तो भारतीय जनता पार्टीचा आहे. तीन खा खासदार जे आहेत ते तीन आमदार जे आहेत ते काँग्रेसचे आहेत. दुसरीकडे बच्चू कडू जे आहे ते त्या ठिकाणी आमदार आहेत. म्हणजेच ताकद अमरावतीमध्ये नवनीत राणा यांच्या बाजूने नाही आहे. एकीकडे काँग्रेसचे जे आहे ते तीन आमदार आहेत, दुसरीकडे एकच रवी राणा आहेत, ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. कशा प्रकारे निभावं लागेल? यशोमती ठाकूर यांचंसुद्धा तिकडं फार मोठं प्रस्थ आहे. अमरावतीमध्ये काँग्रेसची फार मोठं प्राबल्य अमरावती जिल्ह्यामध्ये आहेत आणि नवनीत राणा मागच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून असल्यामुळं त्यांना फारसं वातावरण अनुकूल असावं आजच्या घडीला नवनीत राणा कशा प्रकारे निवडून येतील याची फार मोठी चिंता व्यक्त होत असताना दिसते. मतदार कसे सहकार्य करतील नवनीत राणा यांना हे पाहणं महत्त्वाचं आहे. याचबरोबर नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राची जी काही कारवाई आहे ती ती प्रलंबित आहे. आनंदराव अडसूळ यांनीच नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राबाबतची जे आहे ते तक्रार केली होती, ते प्रकरण न्यायालयामध्ये आहे आणि आता पुन्हा भारतीय जनता पार्टीकडून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. कशा प्रकारच्या अडचणी नवनीत राणा यांना येणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडं नवनीत राणा यांना बच्चू कडू यांनी चॅलेंज केलं आहे. तसंच भारतीय जनता पार्टीच्या अमरावतीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी आवाहन केलं आहे, विनंती केली की असे लोक सत्तेमधून बाहेर काढा. भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी, स्थानिकच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आता विचार करणं गरजेचं आहे. असे अहंकारी लोक आणि पक्षाच्या विरोधी काम करणारे लोक योग्य नाही, ते नाही निवडून आले तरी चालतील. आता मोदीजी चारशे पार होणार आहेत, मग त्यापैकी एखादा एखादा दुसरा अशा प्रकारचा खासदार जे बिनकामी आहेत ते नाही आले तरी चालतील, अशा प्रकारचं जे आहे ते वक्तव्य बच्चू कडू यांनी केलेलं आहे. आम्ही येणाऱ्या काळामध्ये नवनीत राणा यांचा कडाडून विरोध करणार आहोत असं स्टेटमेंट जे आहे ते बच्चू कडूंनी माध्यमांना बोलत असताना दिलं. त्यामुळे नवनीत राणा या येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे निवडणुकीला सामोरे जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नवनीत राणा यांची कशी लोकप्रियता आहे, किती प्राबल्य अमरावती जिल्ह्यामध्ये त्यांचं आहे, कशा प्रकारे त्या निवडणूक लढतील, या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.